ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजप सोडणार का? पहा काय म्हणाले माजी मंत्री हर्षवर्धन पाटील. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील इंदापूर विधानसभा मतदारसंघात सध्या माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची राजकीय कोंडी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण महायुतीमधील घटक पक्ष असणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे हे येथून विद्यमान आमदार आहेत, तर हर्षवर्धन पाटील हे येथील त्यांचे पारंपरिक विरोधक आणि माजी आमदार आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करत असलेले हर्षवर्धन पाटील हे भाजप सोडणार का या संदर्भात विचारले असता पहा नेमकं काय म्हणले माजी मंत्री हर्षवर्धन पाटील.
काय म्हणला?
आता बोलताना सूचक वक्तव्य केलेलं आहे की म्हणजे लोकांचा आग्रह आहे तो तरी.
नाही, आमचा तालुक्यामध्ये गेल्या महिना दीड महिन्यापासून जिल्हा परिषद गट वाईज, पंचायत समिती गण वाईज आमचा हा जनता दरबार आणि जनसंवाद आमचा चालू आहे. त्यातले हा शेवटचा एक गट राहिला होता, तो आज इथं पार पडला. इथं आल्यानंतर साधारणतः अडीअडचणी, गावातले स्थानिक प्रश्न, शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे व्यक्तिगत प्रश्न, या प्रश्नाच्या संदर्भातली ही बैठक बोलवली होती. पण ह्या बैठकीच्या अगोदर बऱ्याच गावगावच्या कार्यकर्त्यांनी, आपणही पाहिलं असेल की त्या सगळ्या लोकांचा आग्रह असा आहे की येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे, असा आग्रह हा जनतेचा आहे. आणि त्या आग्रहाबरोबरच मग कोणतं चिन्ह घ्यायचं, काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे. मी अशी भूमिका मांडली या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता पितृ पंधरवडा आहे, पितृ पंधरवडा झाल्यानंतर याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्यानं विचार करावा लागेल. तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि कदाचित ही पितृपंधरवडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू.
भाजप सोडणार आहे का?
भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक लढवा.
ठीक आहे, लोकांचं.
पुणे जिल्ह्यातील राजकारणाचा विचार केल्यास उपमुख्यमंत्री अजित पवार व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष अनेकांनी पाहिलेला आहे. विशेष म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना पराभूत करण्यासाठी अजितदादांनी जोरदार फिल्डिंग लावली आणि त्यात त्यांना यश देखील आले. हर्षवर्धन पाटील अजित पवार यांना वैतागून भाजपमध्ये गेले, मात्र ते अजित पवार हे स्वतः आता महायुतीमध्ये आले असल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांची कोंडी झाल्याचे पाहायला मिळत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे हे इंदापूर येथून आमदार आहेत, त्यामुळे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी हर्षवर्धन पाटील यांना भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. असे असताना आता विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी करीत असलेले हर्षवर्धन पाटील हे वेगळा निर्णय घेणार असल्याची चर्चा सुरू असून त्यांनी मतदारसंघात त्या संदर्भात आत्ताच बैठका घेण्यास सुरुवात केलेली आहे. या संदर्भात त्यांना विधानसभा निवडणुकीसंदर्भात विचारले असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.